पवार साहेबांनी आम्हा महिलांना महिला धोरण दिलं, महिला सन्मान दिला आणि अनेक महिला भगिनींना काम करत असताना एक चांगल्या ठिकाणी संधी दिली. या गोष्टीला तीस पस्तीस वर्ष झाले, पण आदरणीय साहेबांनी काल केलेले वक्तव्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला सुद्धा अतिशय क्लेशदायक आहे की आदरणीय साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या महिला भगिनींसाठी जो विचार करत होते आणि कालचं त्यांचं वक्तव्य यातली तफावत जर पाहिली तर हे तेच साहेब आहेत का असा प्रश्न मला पडला. महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींच्या अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया येतात आहेत की खऱ्या अर्थानं हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि माहेरी वाढलेली लेक तिचं सर्व काही सोडून सासरी जेव्हा येते तेव्हा सासरच्या घरामध्ये ती एकरूप होते. सासर माहेरचा दुवा जुळत असताना सासरच्या लोकांमध्ये एकरूप होत असताना ज्या समाजामध्ये वाढते त्या समाजाला देखील योगदान देण्याचा तिचा प्रयत्न करत असते. मालोजीराजे भोसलेंची सून राजमाता जिजाऊ मासाहेब, त्याचबरोबर राजे मल्हारराव होळकरांची सून अहिल्यादेवी होळकर, गोविंदराव फुलेंची सून क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले, छत्रपती शिवरायांची सून महाराणी येसुबाई, इतक्या चांगल्या पद्धतीचं त्यांनी समाजाला योगदान दिलं. आणि ह्या सगळ्या सासऱ्यांनी ह्या आपल्या सुनांना बाहेरचं म्हणून कधी वागवलं नसेल किंवा बोललं नसेल. लग्न होऊन आल्यानंतर त्या समाजासाठी योगदान देत असताना आपलं म्हणून त्यांना स्वीकारलं आणि त्यांनी देखील आपलेपणाने काम केलं. मग आपलं आणि परकेपणा का? कारण मोठ्या भावाची बायको ही आई समान वाटते, ती लगेच क्षणात इतकी परकी कशी झाली? आई परकी का वाटू लागली? आणि म्हणून गेल्या काही दिवसापूर्वी आयोगाच्या दृष्टिकोनातून मी एक वक्तव्य केलं होतं, त्याच्यावरती बोलणाऱ्या महिला मलाही त्यांना विचारायचे की आता त्यांचं उत्तर कुठे गेलं? आपण सगळेजण समाजामध्ये काम करत असताना अनेक वर्ष सासरच्या लोकांमध्ये माहेर सोडून जेव्हा येतो त्यावेळेस त्या घरासाठी कष्ट घेत असतो, तर परकेपणा कोणता? आणि त्याच्यामुळे खरंच हे क्लेशदायक विधान मनाला फार वेदनादायक वेदना देणारं आहे.